जय दत्त गुरु काका.
बोला.
जय दत्त गुरु म्हटलं.
जय जय दत्तगुरू.
नाव सांगा तुमचं.
विठ्ठल रामभाऊ शिंदे, मुक्काम पोस्ट आंबोली, तालुका खेड, जिल्हा पुणे.
कुठून आलात? ओके. काय त्रास होता सर तुम्हाला?
कंबर, मनका आणि पायाला खाली गोळे यायचे पोटरीला.
हम्म. ओके. आता किती ट्रीटमेंट आहे सर तुमची?
मी दुसरी ट्रीटमेंट आहे.
दुसरी.
हो.
किती बरं वाटलं तुम्हाला?
मला पहिल्या ट्रीटमेंटमध्ये चांगला फरक पडला होता.
हां.
आता एवढंच आहे, खांदा दुखतो म्हणून आलो होतो, बाकी काही नाही. परत दुखं थांबून गेलं एकदम.
म्हणजे दुखायचं थांबून गेलं ते. आता आपण खांद्याला केली, तर आता खांद्याला ट्रीटमेंट घेतली, खांद्याला कसं वाटलं सर?
हो, खांद्याला. हो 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 एकदम उत्तम वाटलं.
बरं. तुमचं कोणतं गाव म्हटले तुम्ही?
मुक्काम पोस्ट आंबोली, तालुका खेड, जिल्हा पुणे, भीमाशंकरजवळ.
आंबोली. हा, भीमाशंकर. तर भीमाशंकर ते आंबोली पेशंटसाठी काय सांगू शकता सर?
नाही, एकदम माहिती इथे आल्यानंतर खात्रीशीर इलाज आहे.
माहिती कशी देऊ शकता? हां
मी मुंबईला गेलो, मुंबईला पंचवीस हजार रुपये घालवले याच्यासाठी, काही फरक पडला नाही.
हां हां
त्यानंतर मला पॅरलेचा पॅरलेचा पण प्रॉब्लेम झाला होता, ते पण इथं थोडं ट्रीटमेंट केलं, त्याचा पण मला थोडा चांगला फरक पडला, जाणवला, काय प्रॉब्लेम नाही आहे.
हां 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 हं,
तर इथं येणं व जर एक जास्त वेळ लागत नाही, फक्त येणं लांब आहे, पण ट्रीटमेंट चांगलं आहे.
हां हां येणं लांब. हां
पैसे आता बाकी ठिकाणी एम आर आय करा, दुमदरे करा, गोळ्या खा, असं काही नाही. ते तात्काळ पन्नास ते सत्तर टक्के जागेवर गुण येतो आहे, असा फरक आहे इथं.
हो. ठीक. Thank you.
Okay, धन्यवाद.
Dattashram Chondi, Pain Relief Dattashram Chondi व अनाथ आश्रम ट्रस्ट चोंढी.